टळू द्या, बळीचं राज्य येऊ द्या.
म्हणले मी.
म्हणत
पाय पडताना व्हिडिओ काढा.
चौथी एक विचारू ना.
पाय पडू दे चाल. कधी
कधीच्या नवत. चला आता मी माझं
त्याचं कारण राहत.
काय कारण बिरण नाही चाल.
आता तुला आशीर्वाद द्यायची नाही, दोन पोरं झाले, तुला आशीर्वाद देऊन उपयोग नाही.
पप्पा मला ना असा आशीर्वाद दे का तुला प्रगती होऊन दे. मला पोरं बिरं
तुझी होणार आहे काल तो टोकला दिला तुला देवीचा.
पोरं बिरं व्हायले मला मला फक्त प्रगती होऊन दे असा आशीर्वाद दे.
ये होणार आहे वाढव
आशीर्वाद ठेवलं का माझं?
माग
पुढं नाही.
माग म्हणजे कसा राहतो?
म्हणजे मी तुझ्या पाठीशी आहे.
अंगठी घेतली का का काढून तो?
नाही त्याच्यातच आहे.
अयो सुंदर तो वळायला
तू आवडतो.
शंभर शंभर नोटा
पन्नास पन्नास दे.
मी आणलेच कुठे करून
मला पाचशे रुपये दे.
मी कपडे घेतले पोरींना, तुमचं पा.
माझेच पैसे ते.
हा कायचे तुमचे पैसे?
काल घेतले ना घरभर कपडे.
मग घेतले का कपडे?
घर भरलं होतं शॉपिंग नाही आहे ना ग.
हा
काल घेतलं ना म्हणलं मम्मीनी कपडे, म्हणजे मम्मी पप्पानी सगळ्यांना.
आणि एक फोटो काढ ग चांगला. मांडीत घालून बसू का?
शॉपिंगच माझ्या पैशात केली तो.
हा ना, मग तुमच्याच पैशात केले, मी कुठं नाही म्हणते.
जमन का असं?
इकडं.
आपल्याला फक्त बोलायचं तर
सोयाबीनची कॅश दिली तुला.
सफीने तो ड्रेस घेतलाय,
मग घेतले ना कपडे, काय भनभन घालते
पप्पा फोटो काढ एक
पप्पानी घेतलेला.
ते फोटो बिटो काढा, तिकडं मन लागू द्या नुसतं.
आला का? बाहेर गाव चल तवर तू बस. बाहेर गाव चल. वीराला वावळ आपण ये वीरा चल.
वीरा वीरा
वीराला वावळ. वीराची पहिली भाऊ बीज आहे ना वावळ मावशीच्या हाताने इडा
चल वीरा,
जा.
पिडा टळण मग चल.
अजून वीराची आंघोळ नाही.
वीरा
हा काय नाही वाटत त्याला लहान पोरांना. अगं भैया
चल आमच्या वीराला बाबा
सपा अशी फुलं ठेव ग वीराला वावळ आपण.
अगं बाई, वीराला बाबाला का?
वीरा.
आई गे माझी सोनुली बाबाची काय?
हात बांधून
बसलंय मग.
छोटा लावते बाई, मोठा नाही ना.
काचेची बाटली दिली का तिच्या हातात?
आणि पिल्लूला सोन्याने वावळायचे आमच्या पिल्लूला सोन्याने वावळायचं.
बाई, ज्याला पाव त्याला आत्ताही
त्याची पाहते तिच्याकडे.
अच्छा अच्छा वावायला गेलं.
मावशीला म्हणा मग काय नाही मला
ए माई ताई फुलं गेले घे ग मग दीदी त्याची.
जाऊ दे
ते काय नाही फुलांचं.
त्याने दिले फेकून.
धरा धरा फुल धरा फुल धरा.
थोडेच लायलं, थोडेच लायलं, थोडेच लायलं,
जपा बरं का तिला.
थोडंच नाही.
थोडेच लायलं. आता झालं पिडा जाऊ पिलूला बळीचं राज्य येऊ दे,
इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे वीराला माझ्या पिल्लूला.
बळीचं राज्य येऊ दे.
छाकन नको तुझी मम्मी आरडन मला. ती मम्मी शिवे खाली.
हा झालं आता. कोणाला ववाळायचं का वीराला?
जा
वावळून घ्या वीराला.
वीराला ववाळायचं कोणाला?
चल बाहेर जाऊ दादा, इथं बस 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 आपण घ्या वावळून चा.
ववाळायचं कोणाला वीराला? आय सपू वीराला ववाळायचं.
मी भार्गवला वावळते मग.
धर. धर द्यायचा मला.
हा सपना मावशी आली पाय फुल देऊ.
तिथं आहे ना क्लचर मागं घे ना तेवढं.
धर भिज जा. फॅन बंद कर गाणं.
फॅन बंद करा ना रे.
बाई म्हणत असं बाई या फुले आच्या काय करत्या ववाळायला पटापटा.
सरक मग.
छोटा टिकला लावा.
मी नाही लावला थोडाच लावला.
देवाला लय ना बाई पटापटा. हा
तिची मम्मी म्हणाल लय मोठा लावला म्हणून मम्मी एवढाच लावला.
हो भारी बसले ग पिलू, काय भारी बसले बाई, काय हाऊस.
ते वल्ला लावूच नको सपू, वल्ला लावूच नको.
मग तू काय लावलं?
मी असं कडाचं घेतलं होतं, ते निघत नाही.
द्या द्या द्या.
अगं बाई,
आ
तिला वाटलं काय देऊ
मला लावून दिला
लावलं लावलं
राहिली.
बाई, तुला नाही लावून दिलं.
लावलं.
बाबा मग सोनं आणखी होती
कधी इकडून
आणखी कुठे घ्यायला?
बाई नाही
हा आ आ
पैसे वावाली ती का वीराला अनुल पण वावाला होता आपण पहिला.
अगं बाई किती हाऊस आहे बाबा, किती भारी पाहत.
मग ये पाय कसं
इडा पिडा जाऊ बळीचं राज्य येऊ. आईच्या
झालं
झालं.
आता कोण बाबाली, कोण कोण बाबालाच आता?
आता मम्माने मेकअप नाही करेल.
चल रे ए पोरा चल
मम्माने मेकअप नाही केला. दीदी मावशीची आवरलीच नसेल बाई आजी.
चल बसलं पाहिजे मग.
आवरलं का?
चाल चाल मग चाल बाई, वीराला घे वळून आधी.
मम्मी घे चालू करून.
सगळ्यांकडून वळून घ्यायचे बाई.
थांब ना, याला वावळा कोण
थांबा थांबा दोन मिनिटं दोन मिनिटं. दीदी मावशी पण वळून घ्यायचे. लवकर ये बाई लवकर ये.
काय करू राहिली तू तिकडच्या?
आमचं तिकडं झालं का मग तुझं?
हा.
दीदी मावशीला टाइम लागला. कशी आदती बाई ना. अगं ला लाजलं ग लाजलं.
लाजलं लाजलं.
दीदी मावशीला लईच टाइम लागला म्हणलं ग लाजलं भारी. बाबाला ओवळलं. हा बाबाला अशी ओवळलं का लवकर.
चला ये दीदी.
अगं लेकरू कवाच बसलंय दीदी मावशीची वाट पाहत इकडून.
हा.
दीदी मावशी ओवलीन बाई.
ते याच्या तिथं अच्छा काय नाव आता हे नाव घे ना.
हा हा हा.
मम्मी व्हिडिओ काढ. जे जे बाप्पा,
अगं बाई दीदी मावशी दिलं बाई लाव.
जे मावशीने दिलं का जे जे बाप्पा लावून?
तिथं आणती बघ.
जे जे बाप्पा. कशी पाहते विला, कशी पाहत.
काय ग?
मावशीची काय काय कली त्या म्हणत असती ना अशा वळी त्या मस्त तिला किती मजा वाटू राहिली पाहिजे ना.
अगं बाई किती छान छान.
हम्म.
कसं करायचं? चाल झालं का?
जय जय बाप्पा.
हा इकडंच घे आणि चालू कर आता. आता दाब वरचं बटन.
झोपातून उठली म्हणून एवढं करून देऊ राहिली.
गंध लावायला वेळ शेजारी.
वीरा म्हणत असं सगळ्यांनी नवे नवे कपडे घातले, मला तसंच ठेवलं.
हा, आणि मला जुने कपडे
ए भार्गव चाल बाई चाल भार्गव.
पाहती पाहिजे भार्गव.
आण आण इकडं बघ.
जय जय बाप्पा कलते माझी शिवणी. जय बाप्पा.
आ आ
आता बाई
चालू आहे का ग?
अगं बाई
लाईट विजली.
तू काय घेणार आहे दीदी मावशीला? भार्गव दीदी मावशीला गिफ्ट काय देणार आहे?
मेल कटर.
नेल कटर देणार आहे दीदी मावशीला
नेल कटर.
नेलकट नख कापणार आहे तो तिथे मावशीचे
जय जय बाप्पा.
गिफ्ट मध्ये.
तिथे आणती बाई.
वीरा पाय कशी पाहतीये.
हा हा
झोपातून उठली म्हणून एवढी शांत बसली बाई, तेवढ्या टायमात
आयची माझी चलो.
झोपातून उठली म्हणून शांत आहे, नाही तेवढ्या टायमात तिची झोप पण नाही झाली वाटतं आज.
साखर साखर का?
हा घे ताटात ओवाळायला.
साखर झाली असं.
झाली असं. हम्म.
इडा पिडा जाऊ बळीच राज्य येऊ.
ते
भार्गवला बळीचं राज्य
पाठवा ग पाठवा.
भार्गव दादा केला पाहिजे तुझा.
पाठवा बालको दादाची पाठवा.
लोक.
इकडून ये म्हणतो, इकडून.
इकडून नाही ओवाळते, इकडून ओवाळते.
हा डायलॉग काय ग?
इकडं होय आता.
म्हणलं कुठं.
चल आता मी बाबा येते झालं ना दीदी.
चला हा.
मन हिडा पिडा करू द्या पैसे बस दे ना.
आम्ही न्यू न्यू जनरेशन आहे, जरा वेगळं करायचं.
काय? हा? मी
मी मी
जाय जाय, बस
ए, जा इकडं.
बस
बस.
बास का बास.
बस, आता चला या इकडं.
आता कोणाकडून?
आता सुरेखा मावशीला
बाबाला बाबाला घेऊ का मी?
चला.
थांब ना, ते बसलाय मला बाबा दे ना.
हा बाबा.
घे वळून चल.
धर.
ए, काय आहे?
हे बहीण कशी करते
ते भार्गव दादाला खाऊ देणार आहे मी.
सबेना डार्क लिस्ट.
वा वा वा.
द्यायचं कसे बाबाला?
ओवाळा कसं ओवाळते?
इथं इथं इथं.
ओवाळा कसं ओवाळते?
नाही नाही, बस जाऊ दे, जाऊ दे, बस आता एकाने बाबाला.
बस बस आता बस पप्पा, भूत आलं भूत.
नाही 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 नाही.
हा बस ग बस, लय झालं ओवळ आता बस.
बस बस.
बस बस बस.
बस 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 बस, बाबाला आता बाबाला बसा बाबा
बाबाला आता बाबाला बाबाला बाबा बसा.
बाबाला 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 बाबा बाबाला.
मी मी मी
मी नाही येत असं म्हणतो तो.
हे का आता बाबा बसते.
मी
काय
दिदे तो काल तर दहाचा ढोकळा राहिलाय बरं का, पप्पांनी द्यायला नाही तुला.
माझा असं पप्पा
काय हातातच आहे माया.
ए आलेले बाय पप्पाच्या लक्षात आहे.
पप्पा विसरला.
मला टाकला का दाचा टोका?
कालच रोज द्यायला तुला.
काल आपल्याला काय दिले होते सकाळी सकाळी?
हे माझा असा इकडं ठेवलाय.
अय ते नुसतं दहाचा ठोकळा नाही बाई, लक्ष्मीचा ठोकळा आहे तो.
त्याच्यावर ते लक्ष्मीचं चित्र आणि पप्पांनी चौघी पोरींना चार दिले.
चौघींना नाही,
दिलं ओवाळायचं
हा
अनुला पण दिला
असेल ना.
दोघांना
पाण्यात,
अनुला पण दिलाय.
दिले.
मीराला पण दिलाय.
पप्पा मला दरवेळेस द्यायचा देतो.
हम्म.
पप्पा दरवेळेस लक्ष्मीचे ठोकळे देते.
देतो पण जपून ठेवा लागेल.
मी जपून ठेवीन पण माहिती आहे.
वीरा तुला दिलं बाबाने. अगं वीरा बघा ना किती भारी बसती.
तिच्या डोक्यावर कोण फुलं टाकलंय ग?
ये भार्गवच्या त्याच्या डोक्यावर.
एडा पिडा जाओ बॉय.
फुलं मी नाही टाकले बर का. तिची मम्मी म्हणून माझ्या पुरीच्या डोक्याला काय केलं यांनी?
फोटो बिटो काढा.
अगं फोटो काढा, या
चांगला दिसू राहिला का ग?
हे देते मला
पुरीचा फोटो काढा.
कॅमेरा
सकाळी देते.
छान दिसते.
हे देते मला.
पप्पा इकडे पाय.
स्क्रीनशॉटच मारून घेऊ. चला, कोणाला ववाळायचं अजून?
हे देते मला सकाळी. हे द्या ना
ए चला ना आपण.
मीराला काय मजा वाटते?
चल.
हम्म.
धर धर बाई.
आजीने घेतलंय ना.
ताई राहिली का ओवाळायचं?
मी बाबा पप्पाला
चल.
इकडे बघ ना.
घाबरत का ग?
हाय
अगे बाई,
हम्म.
तू आंघोळ कर, आपण चौघी एकमेकींना वावळू,
अगे बाई, तिला लय मजा वाटली ओवाळायची.
हा.
रील्स काढू.
हाय.
भार्गव इधर आ.
ऐ, जमन का बाई?
ऐ.
अगं फोटो काढा, रील्स काढा एखादा.
हम्म.
तिकडे पाय कॅमेरे.
आवडलं बाई, लयच खास दिसते.
जा सगळ्या घालून ये, पॅन्ट राहू दे, जा.
बोला फोटो काढा ते मॅट कॅमेरे दुसरं राहिलं कपडे घाल.
तिची स्टाईल आले भारी शिवची.
ओवाळच तर.
हे मागं किती ब्लर येऊ राहिला ना कॅमेरा कसं.
कस काय?
अय पर्या लांड्या द्या का त्याला.
कोणता?
पुसला मागून त्याला काहीतरी लागलंय मागून.
ए गोप्रोच चांगला येतो आहे ना ग.
त्याला मॅडम कॅमेरा घेऊन
तर या सगळ्यांना मस्त एन्जॉय करते बसल्या.
एन्जॉय नाही, तिला जायचंय सासरी, ती आवरून बसली ती
तिला सासरी जायचं ना, आम्ही करतोय.
बोर आम्हाला घेऊन चला गावात.
आम्हाला गावात घेऊन चला म्हणतो त्यांना.
गावात घेऊन चला म्हणून राहिले.
यांना नुसतं हिंडायचं पडत, एक नंबर तसा पिला हिंडायचं पडत.
तसं समजू शकते तू, काय हरकत नाही.
ते अमोल दाजीला म्हणते चला.
मग आता आम्हाला माहितच नाही तुम्ही गावात गेले.
कोपऱ्या म्हणजे पाय पाय गेले.
बाई कोपऱ्या कोण गेला बाई बाई चव घालायची लक्षण.
वा म्हणजे
दीदी थांब ना, गेली असते नंतर मम्मी सोबत.
म्हणते बंगल्यात राहणार पायी पायी चालल्या.
हा
ती म्हणते थांब नंतर जाईन मम्मी सोबत.
मम्मीला आणि सपूला यायचं आहे ना तिकडं, आहे ना ग?
आता अमोल दाजीचा पारा जाईन हजार वर.
बरे बस बस.
महागले दुखू राहिलं.
थांबले असते अजून,
हा ना, जाऊ सोड सोड.
जाऊ दे आता.
सगळ्यासोबत थांबायला पाहिजे त्या.
हा ना,
एक एक जाईन आता.
म्हणले रील्स काढून
आता उद्या टाइम नाही होणार तेव्हा जाणार आहे.
काय करेल इथं झोपायला टाइम पुरवणार
आम्ही आम्ही काढणार आहे.
बसायला टाइम नाही पुरला नाही का ग?
इथं झोपायला. आणि ह्या दोघींचे पोरं सांभाळता सांभाळताच गेला
बसायला नाही.
हा बाई खरंच.
वेळ.
हा नको सांगू आम्हाला. मी माझं पोरगं घेऊन गेलो होते टेरेसवर रील्स काढायला.
काय खोटं बोलत बाई, आता नाही रोज कोण आजच गेले घेऊन.
रील्स काढायला घेऊन गेले होते बाई. म्हणता नको यांची बडबड ऐकायला, परत म्हणतील रील्स काढायला मी ठेवलं पोरगं
हा
तू आजच्या पण रील्स काढाय पुरतच घेऊन जाते, रील्स काढाय पुरतच घेऊन जाते.
आमच्या. हा मग तेव्हाच तुम्ही टोमणे मारत्या, मोबाईल हातात दिसला यांना का लगेच म्हणत्या पोरं सोडून मोबाईल घेऊन बसत्या.
नाही नाही, त्याच्यासोबत रील्स काढायच असला का तेव्हाच तू त्याला नेते.
त्याच्यापेक्षा का आज काही सोबत काढेलच नाही बोला आता.
चप्पल पाहते.
इतर वेळेस मग बहिणीला म्हणते सांभाळा.
नाही काढेल नाही त्याचा रील्स.
ए अगं, आपण घेतलं का तरी बाई तुम्ही लक्षात देते नाही.
इकडे पाहा.
हम्म.
दाखव म्हणल्या ती तुही चप्पल दिली.
शिव दादा घालून हिंडत होता ना
शिव कुठे गेला पण?
त्या काय
शिवने अजून पाहिलंच नाही. बाहेर घेऊन हातात घेतलेले.
शिवला त्यांचे पप्पा आलेले आणून.
वीराने नुसता हात लावला तिथे, हिसकून घेतली पटकन.
चप्पल ना.
हा शिवने
हा.
सारा सकाळची सर सांभाळतो बाई दीदीची चप्पल.
किती
शिव ट्रॅक्टर गिफ्ट देणार होता, कुठे गेलं का ट्रॅक्टर?
मा पोरग माझ्या सगळं सामान सांभाळायचं, लक्षात ठेवायचं बरोबर.
हा बाई लय सांभाळत होता दीदी तुझी चप्पल. पार त्याला वर जायचं होतं का, पर घालून गेला पायाला.
हा
एक क्लिप जरी खाली पडेल असली ना प्रश्न टाकून देतो.
अगं झेंडू बाम रोज मम्मीला देतो, रोज बॅग मध्ये टाकून देतो.
हा झाल्यावर ठेवून द्या, समजलं?
कळालं कळालं
कळालं कळालं.
कळलं कळलं.
झालं. आणि त्या दिवशी आमच्या घरी आलता का, त्याला म्हणलं वय फॅनचं बटन बंद कर आणि लाईटचं बटन बंद कर. आला करून
आज तर लय हिरो आणि बाई.
आता किती खुश झाला पप्पा आला.
हम्म.
याला लय माती खेळायला आवडत आहे ना पण.
त्याला काय राहत माहिती, हिला थांबायचं राहतं पण पप्पा पाहिजे.
हा ते रात्री काय म्हणत होता, त्याला गोरं करून आलता माहितीये का?
पप्पा आला म्हणून.
नाही, तो म्हणला मी माझ्या पप्पाला बोलवून घेणार आहे आणि बेड मध्ये झोपणार आहे आधी.
नाही, आमचं आमची बेडरूम आहे सुरेखा मावशी आणि त्यांची हॉल आहे हॉल.
हा आणि स्वप्ना मावशी वरती
मावशीची वर आहे.
वर आहे
आणि माय मावशी तिकडे.
माझ्या मावशीची तिकडे आहे.
तिकडं.
काय फॅमिलीला तर हॉलच देऊन टाकलं.
हॉल हॉल.
काय फॅमिली काय मग हॉल द्यायच्या
तुमची फॅमिली लय कमी ना.
ए हॉल किती मोठा आहे ग, हॉल किती मोठा आहे, बेडरूम तर एवढे एवढे.
तुमची मोठी फॅमिली आहे बाई, तुमची मोठी फॅमिली. तुम्हाला बेड काय पुरणार आहे ग?
पुरवतो बरोबर आम्हाला.
हम्म.
यांना चारांना द्यावं.
तुम
चालू चालू.
याच्या लक्ष द्या,
याच्याकडे लक्ष द्या.
तर हे आज पुन्हा शॉपिंग करून आलाय शिव आणि शिवला आहे ना आजीना मस्त छान असा ड्रेस घेतलाय.
दाखव कपडे कसे
शिवचा ड्रेस कस काय? आणि शिवचे शूज बघा काही चमका आहे खाली लाईट.
सोडून नंतर खाय आता.
शिव शूज लय भारी जाय घेतले बरं खरं.
खरंच लय भारी, मला लय आवडले.
शूज लय भारी घेतले, मला आवडले बरं तुझे.
हा हा, अशीच आहे, अशीच आहे, यातलीच आहे.
ए वीरा दिदीची अशीच आहे ना?
यातलीच आहे. कितीला बसले हो?
भारी. काय काय घेऊन आले आणू अजून तू? अजून काय आणलंय?
ठेवून देऊ.
काय काय शॉपिंग केली दाखव.
दे तो ड्रेस पाहिजे ना तुला घालून जायला असा आणला बाई.
जाऊ दे बाई, माझ्या शिवचे बुटं रात्री असं काय करायचं, मम्मीचं
पॅन्ट.
खाने वाले की दुआ.
मग ते काय करायचं, ते चप्पल घालायचं.
दीदू रात्री नव्हता घेतला का तू?
नाही
नाही मग तुला पैसे नव्हते
आत अरे म्हणजे तुला अमोलच्या हाताने घ्यायचा होता काय?
माझा व्हिडिओ काय
हा.
नवऱ्याच्या हाताने घ्यायचा होता.
तुमच्या चॉईसचा आहे का हो?
हा बाय बर, हा बरोबर आहे अमोलचं, बरोबर आहे.
नाही म्हणायचं ए, कपडा
बायकोला हाताने ड्रेस चॉईस करून घेऊन दिला.
नवऱ्याच्या चॉईसचा ड्रेस घेतलाय मी,
हा
भारी.
पण मम्मीने दिले पैसे घ्यायला.
पण चॉईस कळत का तुला? चॉईस
चॉईस नवऱ्याची, पण पैसे मम्मीने दिले.
सगळ्या पोरींनी घेतले बाई, मीच राहिले ना बाई राहिले आणि
काय बाय तुला पाहायचा, तुला पाहायचा.
राहिला.
पैसे दिले ना,
पैसे द्यायले पण आणायचे राहिले.
ए आमच्या वीराला पाहू द्या रे.
मावशीच्या ड्रेस ऑनलाईन घेणार आहे मी,
वीराला वीराला पाहू दे, वीराला पाहू दे.
घेणार आहे मी.
मी ऑनलाईनच घेईन.
वीराला म्हणा तुझ्या मम्मीला द्यायचं का?
ए वीरा मम्मीला घेऊ का ठेवून?
मला साडी घ्यायची.
विरालाच घ्यायचा आहे बाई. तुला साडी घ्यायची का?
ए अरे अरे अरे, विराला घालायचं द्या घालून.
वीरा
अगं उचल्यावर कोणी आहे का नाही?
वीरा बाय शूज पाय, शिव दादाचे शूज पाय कशी आहे ग?
नाही, आवाज नाही येत.
छान छान आहे. कशी बघत, कशी बघत,
नाही आता गेले ना. हे लय छान आहे, पण पॅन्टचा नव्हता डार्क आहे ना.
डार्क डार्क कलर आहे.
मस्त आहे. चेरी कलर तुरु तुरु निघाली वर.
आई किती चाललं बाई, आई किती चाललं. काय गं शिव दादा कशी बुटं घेतली का?
शिव दादाच्या बुटाकच लक्ष आहे, चमका ना.
शिव दादाला बुटं बघ कशी घेतली बघ.
शिवदादा थोडा मोठा.
रे फुटेज साठी रडू बिडू नको बरं का, व्ह्यूज साठी मायावाल्या ह्याच्यात जास्त नको रडू. दाखव दाखव डोळे दाखव, डोळे दाखव. लय रडू राहील.
ए बाई, लय क्लोज अप नाही नका.
दीदी काय एखादी या वेळेस नाही रडत बाई, मागच्या वेळेस लय रडून सांगितले.
तर आता दीदी चाललेली आहे तिच्यावाल्या सासरी.
हिला घे बाई.
प्रियांका चालली चालली.
चालली दीदी मावची.
प्रियांका जाऊ नको, आजीकडे यायच्या, आजीकडे यायच्या बाई,
तिला आजी लागते, आजी लागते आजी.
चल चल बाई आई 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 इकडे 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 इकडे.
काय काला आहे हो आता ही.
आणि आता प्रियांकाने मी हा ड्रेस घेतलेला आहे आणि ही चप्पल घेतलेली.
काय करावं लहान पोरांचं रडायला.
अरे बाळा, आणि शिवला मी हे बुट घेतलेले. कसे?
कॅमेरा फोकस कोण आहे, कोण आहे?
भार्गव. भार्गव.
हो हो, माग पा.
सॉरी बर का
काय
दुसऱ्यांचा
का जरा झाली नीट आता. दे बाई मम्मीला वा- तो मावशीला वाटायला लावून दे. ये बाई घे.
पाणी पिऊन द्यायचं जरा. दीदीला खरं रडू आलं तर तिने त्यांचा
ब- रडून रडून थकली काय?
यावेळेस खरंच रडायला नाही आली. ती मम्मी रडले का मग?
नाही, मी आता रडले.
हो थोडं रडा मग जाऊ दे.
अहो ते रडलं का?
म्हणजे तुम्ही अं, मग अंतकरणातून रडू येतं का?
मला अंतकरणातून येतं, पण आता मी ठरवलं रडायचंच नाही.
मला वाटलं का
रडायचं असलं तर घरात गपचूप रडू आपलं.
हा कोपरा कसा पाहायचा.
हा, कोपरा बिपऱ्यात जाऊन आणि रडू.
ते का ती गप्प.
त्या काय
अमोल तुम्ही काय रडा ते आणि मग डोळ्या पुशी ते मला वाटलं तुम्हीच ते म्हणता काय पसतोय घेऊन चालले बुवा आता नागा डोक्याला बोर.
बायकोला घेऊन चालले म्हणून रडू आलं.
अमोल रडू राहिले. ए भेटल्या ना तुम्ही आतमध्ये भेटल्या ना दोघी आत मम्मी न तू पडल्या गळ्यात चांगल्या.
झालं.
मग जा दामानीच तिकडे कधी जाणार आहे?
मम्मीला रडू हा.
तिकडे कधी निघणार?
सगळ्या पोरींमध्ये दीदीला जास्त माया आहे त्याच्यामुळं मम्मीला जास्त
खरंच खरंच कामाची पोरगी एवढीच.
नाही, पण खरोखर तिला जास्त शब्द.
मग बरोबर आहे ना आता काय डॉक्टर आला काय?
हो, असं नका म्हणून, मला लगेच रडू येतं.
हय मला वाटलं डॉक्टरचीच गाडी आली शपथ.
तुम्ही नाही आली काय नाही.
नेक्स्ट झोन होती ना नवी. हा लय स्लो चालली मला वळते काय ना आता इकडं. मला लगेच सगळं दोन्ही जाते काय आणि एक तिकडं आणि एक इकडं.
आम्ही येऊ बाई दीदी का गाडी घ्यायला. ए, या ना खरंच ये आता निघतो झालं मग.
दीदी येतो आम्ही मग तुझ्याकडं.
या खरंच सगळे आता काय नाही राहीन ही.
तिकडे येतो येतो म्हणून माझा कॅन्सल केला यांनी पुन्हा.
आलं का तुझ्या?
कॅन्सल केला.
मी म्हणत होते तिला तर विचार.
बर दिदे मी काय म्हणतो एवढे वेळ थांबली एक तर मग रडून घे नाही तर निघ तरी.
ए बाई, थांबायचं नाही का?
तुम्हाला काय तकलीफ आहे?
काय प्रॉब्लेम?
हा ना.
जाऊ दे मी
अरे पाय दुखत रे लेकराच्या गाडीवर पाय दुखत आहे.
बया काय.
मग मम्मीचं प्रेम राहत बाई ते.
आजचा दिवस थांबला.
हे खरंच आजचे दिवस थांबा ना मच्छी बिच्छी आणू ना.
नाही, खरंच डोळ्यात पाणी येतं का? पण तिथे निघले मी बळच
ए अमोल माशी बिशी आणू ना.
हे चला थांबा खरंच आपण मासे बनवू आज.
हे बाय डोळे भरून आले पण.
थांबा त्या का खरंच. हा थांबा.
हो
झालं उद्या सकाळी.
मासे बिशे बनवू मस्त.
हो म्हणजे
मग आता रात्रीचं जाऊन झोपणार
दीदी, हे बघ माझ्या डोळ्यात पाणी आलं.
आठ दिवस मासे मग जेवण करून जा जेवण करून जा सकाळी मासे बिशे खाऊन.
अहो जेवण करून जा ना. जा संध्याकाळी जा जेवण करून माशी घेऊन येऊ.
मासे बनवून मस्त.
थांबले असते.
थांबा आता.
अरे दोन तीन तास थांबा ना दोन तीन तास जा बा जेवण न करून.
जाऊ दे, थांबा दोन चार तास जेवण करून जायचं त्याला काय होतं?
इथं तुम्हाला कुठल्या दुनियात जायचंय?
यायला पाच मिनिटं यायला ऊस संपला का आला तुमचा गाव?
हा.
हो वाघ सुटेल हो.
काय नाही होत.
हा खरंच रस्त्याने मग सुटेल, जाऊ दे.
काही नाही होत.
काही सांगा ते.
रस्त्याने काही नाही किती गाडी सुटलं.
मग थांबूनच घ्या ना सकाळी जा. तिला थांबू वाटत आहे आता थांबा.
तर आता तुमचं असं काय, ते मागाशी घरात म्हणले असती ती गोष्ट वेगळी, आता निघाले ते.
ए तू गप गप
पण आता
म्हणलं ना आम्ही जाऊ वाटलं जाऊ वाटलं.
अहो तुमचं प्रेम इथं दिसलं ना त्यांना, मग त्याला वाटत पोरींना आई आता किती गळ्यात पडली, मग थोडे राहा आजच्या दिवस.
मग आता म्हणलं ना काय बिघडलं, आता बी जाऊ शकते ना.
आता ते निघाले.
मग तुम्ही घ- घरातच का म्हणे गळ्यात पडल्या, इथं बाहेर येऊन कोण पाडल्या?
घरात दिले पडले ना आपण.
त्या दोघी जणी घरात भेटून आल्या बाई.
बाई कॅमेरा ऑन ठेवा लागेल.
वीरा पाय ना, वीरा कशी बसे आजी. होय, तिकडे कॅमेरा ऑन ठेवावा लागेल.
हे माझी दीदी मावशी आहे, दीदी मावशी माझी आहे, चालली शिव दादा.
तिला मावश्या
तिला मोठा नाही, लहान पोरग ती.
तिला मावशांचं नाही काही, तिला नातवांचं.
ए दिदू मग चालली बरं का वीरा, भेटून घे.
बुरजो हा अशी म्हण, चल चल बुरजो.
जायचं
तिला आता बळच घ्यावा, घे बळच. अच्छा, बळच घेतलं मला बोंब कसं तिला.
नाही ना अगं खरंच दीदी चालली का माझे डोळे भरूनच येते, पण हे बाई आले का नाही काय, मी एवढी कंट्रोल करून राहिले तरी येतेच, मी काय करू.
अगं बाई, दाजी म्हणते रडा रडा म्हणून.
नाही नाही
ए भाऊ मी नाही काही म्हणून राहिलो, मी काही म्हणून मग करीत तुम्ही दस करा.
नाही ते ऑटोमॅटिक डोळ्यात पाणीच येतं, काय भानगड काय.
अं, तर इथून प्रियंकाचं सासर जवळच आहे, तर ती सासरी चालली होती आणि तशीच ती अं, पुण्याला जाणार होती. तर मम्मी ना दरवेळेस अं, प्रियंकाने जाताना ना रडत असते, म्हणजे प्रत्येक वेळेस. तर अं, त्याच्यामुळे ना यावेळेस सगळे मम्मी त्यांना म्हणायचे यावेळेस अं, रडा रडा असं मुद्दाम चेष्टा करत होते, कारण की प्रियंका ना पुण्याला असते, मग तिचं सारखं येणं नाही होत. तर त्याच्यामुळे मम्मीला असं वाटतं की प्रियंकांना अं, जास्त दिवसातून येते आणि आल्यावरती पण अं, थोड्याच दिवस सुट्ट्या असतात, तर मग तेवढ्याच दिवस राहते. त्याच्यामुळे मम्मीला असं वाईट वाटतं, बाकी काही नाही. बाकी तिचं सगळं मस्त मजेत सगळी लाईफ आहे. ते दोघं पण इंजिनियर आहे, घरी त्यांची शेती वगैरे सगळं चांगलं आहे, बाकीचं काही टेन्शन नाही. आणि पुण्यात त्यांनी आता स्वतःची जागा पण घेतलेली आहे आणि घराचं काम पण त्यांनी चालू केलेलं आहे, मस्त फ्लॅट बांधणार आहे. आणि दोन भाऊ ना तिथे शेजारी शेजारी राहतात, एक गावाकडे असतो, तर ते दोघं भाऊ मिळून आहे ना तिथं मस्त मोठं घर बांधणार आहे, भा काही फ्लॅट रेंटनी पण देणार आहे, असं मोठं बांधणार आहे. तर जागा वगैरे घेतली त्यांनी पुण्यामध्ये, तर तिची सगळी लाईफ सेटल आहे. त्याच्या त्याचं मम्मीला काहीच टेन्शन नसतं. फक्त मम्मीला असं वाटतं की ती लांब लांब आहे आणि मग जास्त यायला नाही भेटत. आणि आधी पण ती हॉस्टेलला होती ना लग्नाच्या आधी, दोन तीन वर्ष ती इंजिनिअरिंगला होती, तर त्याच्यामुळं मम्मीला असं वाटायचं, त्यावेळेस पण ती हॉस्टेलला असायची. मग मम्मीला तेव्हा पण हॉस्टेलला निघताना मम्मीला खूप रडायला यायचं ते, त्याच्यामुळं मग मम्मीला ना तिच्याशी अशी एक वेगळीच अटॅचमेंट झाली आहे, म्हणून काय मम्मी ती निघाली ना तर रडत असते, बाकी काही नाही. आणि म्हणून मम्मीची आणि प्रियंकाची सगळे चेष्टा करत होते. ती हॉस्टेलला जायच्या वेळेस पण खूप इमोशनल व्हायची, तरी मम्मी तिला ना खूप भारी भारी बनवून द्यायची हॉस्टेलला जेवण वगैरे, म्हणजे असं साहजिक हॉस्टेलला इतकं काही जेवण भेटत नाही चांगलं, तर मम्मी तिला मस्त घरून येणार अशी भारी भारी लाडू वगैरे वेगवेगळ्या टाईपचं काही काही बनवून द्यायची त्यावेळेस पण.